तू तिथं असल्यावर तू नीट बोलते का मला?
मला काय म्हणला होता? तुम्ही मला काय म्हणला होता?
काय म्हणलो तू? माझ्या मनाचं काम आहे, मी काय म्हणलो काय नाही ते तू सांगणार मला. हो, कुठं जावा तिकडे? माझ्या घरात तर मला जावा म्हणणारी तू कोण? हा?
पण अहो तुम्ही का प्यायला? काय काय कारण होते का आता?
तुझ्या दररोजचा मला वैताग आलाय. ओट माझ्या घरात इकडं बाहेर तू. आता मी तुला घरात घेणार नाही. आता पट्ट्याचं सगळं चालणार, तुझं काय ऐकत नाही आता. शुभ सकाळ. तर बघा इथं कुठं आहे बघा, इथं दादू आहे, ओंकार आहे. तर आता जाणार आहे घरी. गेलो होतो गावात. ती सकाळी म्हणत होती गावात जाऊ नका, काही काम नाही, तरी पण गेलो होतो. आणि आता घरी जाणार आहे. आणि जाताना आता दादूला इथनं घरी घेऊन जाणार आहे. आणि घरी गेल्यावर पेलेली ॲक्शन करणार आहे आणि दादूला सांगणार आहे, पप्पा घसारटीला गाडी घेऊन पडल्या तर सांग. आणि थोडंसं इथं पॅन्टी पेंटीला कुठं तर चिकं पिकं लावणार आहे. आणि आज पेलेली ॲक्शन करणार आहे. पेलेली ॲक्शन केल्यावर तुमच्या कविता ताईचं म्हणजे रिॲक्शन, चेहरा काय होतोय काय नाही ही बघायचं आहे. तर आता आपण जाणार आहे. दादू चल गाडी चालू. ओंकार हा इथं शेळीपाशी. दादू काय मला घरी सोडून एक 15 मिनिटात माघारी येतोय. पण आता मी आहे असं डुलत फिलत जाणार तिच्यापर्यंत. बघू काय म्हणते. ओंकार ध्यान ठेव बरं आलो. तर आता हे बघा आहेत ना आपलं घर, फक्त बघायला गेलं तर एक 100 फूट अंतरावर घर आहे. चाललोय आता आम्ही दोघं. बरं का दादू? मी असं जुळणार नाही, तू गाडी पाडशील खऱ्यानं सिरियसली, काम लागल दोघं बी सपकल.
नाही हो.
तर आता जसं जसं घर जवळ येईल का नाही तसं जरा डोक्याला टेन्शन वाढतंय. का वाढतंय? की अजून काय बाय करती कोणास ठाऊक. आता आलो बघ घरी. हा, कुठं गेली रे तुझी आई? सारखी गावात जायचं म्हणलं पिणे पिणे करते. हो, कुठं रे ती गदडी? आ ए मग ते रे दादा तुझी आई.
मम्मी मम्मी, बाबा गाडी घेऊन पडलं तर
आ? ओ
पडलं रस्त्याला गाडी घेऊन पडलं तर कशी दारू पिऊन आला रस्त्याला गाडी घेऊन पडलं.
लय सारखी टेन्शन देते होय. बघ तुझं आज कसं होतंय. गावात चाललं जाऊ नका, कुठं चाललं जाऊ नका. तुझ्या पदरात गाठ मारून ठेवते काय? हा
तुम्ही दारू प्यालाय?
मग तुझं ऐकायची माझी काय गरज आहे? तू कोण आहे मला हुकूम सांगणार आहे?
तुम्ही दारू पिऊन आलाय, खरं सांगा मला.
तोंडाला वास येतोय नाही, सगळ्या कपड्याला वास येतोय दारू. हा? बारके पोरगं काय वर घातलंय? हा? बारके आहे काय चुकलं बाय रडायला?
तुम्ही मला काय म्हणला होता?
तुझं का असल्यावर तू नीट बोलते का मला?
तुम्ही मला काय म्हणला होता?
काय म्हणलो तू? माझ्या मनाचं काम आहे, मी काय म्हणलो काय नाही ते तू सांगणार मला. हो.
जाऊ दे.
कुठं जावा तिकडे? माझ्या घरात तर मला जावा म्हणणारी तू कोण? हा?
पण अहो तुम्ही का प्याला? काय काय कारण होते का आता?
तुझ्या दररोजचा मला वैताग आलाय. हा? दोस्तांसंग चाललंय जायचं नाही, गावात चाललंय जायचं नाही, घर सोडून कुठंच जायचं नाही, तुझं सगळं ऐकायचं काय? आ? माझ्या वेळात नाही घरात बिरात सांगतोय. हा. कशाच रडू येतोय तुला? औ आ? मजा करते काय माझी? वाट माझ्या घरात ना इकडं बाहेर तू. आता मी तुला घरात घेणार नाही. आता पट्ट्याचं सगळं चालणार, तुझं काय ऐकत नाही आता. ए, इकडं हो, माझ्या घरात कुठं जाते? आ?
ओ, का बसा तुम्ही जावा.
आ? कुठं जावा? मला ढकलून देते माझ्या घरात? माझ्या घरात मला ढकलून देणार तू कोण ग?
मी काय बोलली का तुम्हाला? नाही का नाही मी बोलली का तुम्हाला एक शब्द?
हा? आज तुला पण बोल ना, दररोज काय करते? दररोज तू काय करते? हा?
जावा तिकडे, तुम्ही म्हणला होता प्यात नाही.
ए, असले नाटक माझ्या पैसे करू नको. हा, असल्या तुझ्या नाटकाला नाही बोलणार. बास झालं.
तू काय रडते मायापाशी? ओ रडू नको गप ग बाय, रडू नको गप. खऱ्यानं रडायला लागली बाय, काय करू? नाही रड, उगी उगी रड ग बाय, उगी उगी लढ तू. कशी उगी उगी लढती ग बाय तू? तर मित्रांनो, तुमच्या कविता काय संघ मी खोटं नाटक केलं होतं, पण हिच्या खरंच डोळ्यात पाणी आलं बघा, कारण हिला खरंच वाटलं मी पेलो ना, माझ्या कपड्याचा वास येतोय ना काय देखील नाही.
तुम्ही व्हायला तुम्ही
हिला तोंडावर हिच्या मी असं फुकलं तरी पण हिला वास आला नाही. पण हिला वाटलं आज नवरा बिघडला, मित्रांसंग किंवा गावात गेल्यावर आज नवऱ्यानं काहीतरी कांड केला. ही बायकोचा विश्वास आहे बघा. असं जर बायकोचा विश्वास नवऱ्यावर असला ना, कसं ते नवऱ्यानं जगायचं मलाच कळलं नाही. एवढा विश्वास ठेवला हिनं माझ्यावर.
कशाचा विश्वास? तुम्ही आता पाकडूनच आला.
अगं दाद्याला मीच सांगितलं होतं, मम्मीला घरी गेल्यावर सांग पप्पा घसारटीला गाडी घेऊन पडले तर, आणि तू गाडी चालव आणि चल म्हणलं घरी. मम्मीचं रिएक्शन काय येतंय, मम्मी काय करते रिॲक्ट ती बघू म्हणलं. म्हणून त्याला पण म्हणलं तू गेले गेल्या मम्मीला सांग पप्पा पडलाय, पप्पा आज दारू पिऊन आलाय. आणि सहज येता येता माझ्या डोक्यात एक कल्पना आली, म्हणून म्हणलं चला आता बघू हिचं काय होतंय आणि काय नाही. मला वाटलं होतं ही जरा भयंकर तापल, माझ्यावर रागवत, मला ढकलल, बाहेर घरातनं काढल, असं काय तर होईल. पण तसं काय झालं नाही. हिचं रिॲक्शन एकदम नॉर्मल राहिलं. फक्त हिला मी पेल्याबद्दल वाईट वाटायला लागलं, त्यामुळे ही रडायला लागली. कुठं तर बायकोचा नवऱ्यावर जीव हाय, तर माझ्या बायकोचा माझ्यावर जीव किती ही मला कळालं. पण आश्चर्य एवढंच वाटलं मला की हिनं माझ्यावर रागवायचं फिगवायचं सोडून ही साधे आपलं रिॲक्शन रडत बसली. कारण हिला मनातनं खूप वाईट वाटलं की नवरा आपला फिरून वाईट वळणावर गेला, की हिच्या मनाला दुःख झालं म्हणून ही रडली. हिनं काय आज उलट बोलली नाही किंवा काय देखील नाही, लेकरांचा विचार केला नाही, तुम्हाला शपथ घातली होती लेकरांची, तुम्ही ती पाळली नाही, असा कुठलाही वाक्य शब्द काय देखील वापरलं नाही. खरंच हिच्या डोळ्यात पाणी आलं, माझ्यामुळे हिच्या डोळ्यात पाणी आलं, त्याबद्दल मी तुला सॉरी म्हणतो बरं का.
असलं कोण करतं काय? सॉरी काय काय म्हणत आलं माझ्या, तुम्हाला माहित आहे का?
काय आलं?
काय आलं म्हणताय?
अरे दारू फक्त पिलोय,
दारू नाही निसती ती, तुम्हाला पण माहित आहे काय आहे.
मग काय? पण मी पिलो का? एवढं तुला काय वाईट वाटायला?
पण घटी पण खरं वाटलं ना मला.
खरंच मला येतंय तसं?
काय मला माहित नाही काय येतंय तुम्हाला.
मग आता मी दारू पिलेलंच करत होतो ना, ती खरंच मला येतंय का तसं? ती जुळतंय का मी करतोय ती?
नाही, तुम्ही खरंच करत होता तसं, ते आधी करत होता तसंच करत होता.
ये ग, रडत जाऊ नको, मी खोटं खोटं केलं.
खोटं केलं पण इथं मी पाकी झाली की गारणी मी. तुमची चेष्टा पण माझा जीव जायचा.
काय नाही, भेट जाऊ नको.
भेट जाऊ नको असं करते ती का कोण?
अगं पण मी तुला सांगितलं ना मी पेणार नाही म्हणून. हो.
पण आज आला ना डुलत डुलत आल्यात मी गार झाली की तुम्ही. मी प्यानार नाही. चेष्टा करावी पण कशी करावी हो चेष्टा? कोणची पण करायची का चेष्टा?
बरं जाऊ दे, दे की सोडून.
बेगीच सोडून.
एक साधीशी आपल्या जोक केला, मजा केली, एक काय झालं एवढं?
मजा केली तुम्ही, पगार झाली तुमची मजा ना.
नाही नाही होत नाही, गार नाही होत. गप. शहाणा बाळा आहे माझं, राडा पिडायचं नाही बाळा, नाही तिने एक मुस्काडी बारकी आहेस वय ग. हा.
तुमची काळजी नसते ना मग घडली पण नसते. मग काळजी आहे, वाईट वाटतंय म्हणून रस पाणी येतंय.
बरं गप, झालं की आता.